नमस्ते, आज मी कोलबीचे बटाटे वडे करते. ते पहिलं थोडंसं तेल, आपलं तेल तापलं, आता हा कांदा, लसणाची पेस्ट चांगलं परतून घ्यायचं. कढीपत्ता, हळद, धना पावडर, गरम मसाला, बडीशेप पावडर, अर्ध लिंबू, चवीनुसार मीठ. ही कोलबी आपण हिला बारीक करून घ्यायची आहे आता. हे बघा, अशी बारीक करून घ्यायची. आता ही कोलबी आपण ह्याच्यामध्ये घातली. आता हे 3-4 बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत, ते पण टाकायचे. ही कोलबी 2 वाट्या कोलबी आहे. 2 मिनिटं आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे कोलबी चांगली शिजेल. कोलबी शिजते आपली तोपर्यंत इथे एक मी बटाट्याचा अर्ध फोड करून घेतले. थोडीशी कोथिंबीर, सफेद सफेद तीळ, जिरं, लसूण, 3 हिरव्या मिरच्या आणि सुकं खोबरं. त्याच्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. चवीनुसार मीठ. आता कोलबी शिजायला आले तोपर्यंत आपण थोडासा बटर टाकलाय, त्याच्याने टेस्ट छान येईल. परत आता ह्याला 2 मिनिटं झाकण ठेवूया. कोलबी पण शिजून झाले. आता वरती कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केला. आता मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण एक चटणी करूया. आता त्याच कोलबी शिजली त्यातले 2-3 कोलबी मी चटणीमध्ये घेतले. थोडासा टोमॅटो सॉस, ही चटणी आपण थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायची. आपली चटणी पण अशी मस्त बारीक वाटून झाली आहे बघा. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. मैदा घेते. आता तुम्हाला किती पाहिजे मैदा त्याच्याप्रमाणे घेऊ शकता. मी आता हा चमचा बघा केवढा मोठा आहे, मी हे 4 चमचे मैदा घेते. ह्याचा आपल्याला घोल तयार करायचा आहे, जसं चण्याच्या पिठाचा करतो ना तसा. थोडं थोडं पाणी टाकून करा, नाही तर गुठल्या धरतील.
मैद्याचं घोळ बनवलंय, त्याच्यामध्ये आपल्याला धना पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, म्हणजे ह्याचं वरचं प्रोटीन पण टेस्ट लागेल, आणि बडीशेप 1 चमचा. आता हे परत चांगलं घोळून घ्यायचं. आता आपल्याला हा बेटर पण आपला आता थंड झालेला आहे. आता ह्याचे तुम्हाला वडे किती छोटे मोठे करायचे ते तुम्ही करू शकता. तर मी हे आकाराचे केलेत. हे बघा, कोलबीचे तुकडे बारीक करून घेतले, कारण प्रत्येक दाताखाली आपल्याला कोलबी आली पाहिजे, म्हणजे त्याचे टेस्ट कळते. आता हे आपले कोलबीचे आणि बटाट्याचे सारणाचे गोळे तयार झालेत. 9 गोळे झाले एकूण. तुम्हाला छोटे मोठे तुम्ही करू शकता. आता हे आपण घोळ केलाय त्याच्यामध्ये बुडवायचे. आता इथे मी तेल पण तापत ठेवले. वडा लगेच हलवायचा नाही टाकल्या टाकल्या. 1-2 मिनिटं त्यांना चांगले फ्राय करून घ्यायचे. कोलबीचे बटाटे वडे तयार. कोलबीचे बटाटे वडे तयार आहेत. तुम्ही ह्या चटणीबरोबर खाऊ शकता, पावाला ही चटणी आतमध्ये लावू शकता, कसंही खाऊ शकता, स्टार्टर म्हणून खाऊ शकता. कोलबीचे वडे आवडले तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.